नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जक्राईवाडी लाडेगाव येथे भर दिवसा दोन घरांवर चोरट्यांनी मारला डल्ला. वाळवा तालुक्यातील कुरळप पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जक्राईवाडी लाडेगाव या दोन गावात चोरट्यांनी भर दिवसा काल डल्ला मारला. जक्राईवाडी येथील सुनील बळवंत गायकवाड यांच्या घरातून पंचवीस हजार रुपये किमतीचा दहा ग्रॅम वजनाचे एक सोन्याचा नक्षीदार नेकलेस, सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचे पस्तीस ग्रॅम वजनाचे घंटण, सदतीस हजार पाचशे रुपये किमतीची सोन्याची चेन, पंचवीस हजार रुपये किमतीची अंगठी, दोन हजार रुपयांचा चांदीचा करदोडा असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेल्याची फिर्याद कुरळप पोलीस ठाणे येथे नोंद करण्यात आली आहे. जक्राईवाडी येथील सुनील बळवंत गायकवाड हे सकाळी नऊ वाजता घराला कुलूप लावून शेतात काम करण्यासाठी गेले होते. या संधीचा फायदा घेत चोरट्याने कडीकोयंडा उचकटून घरात प्रवेश करून कपाटातील दागिन्यांवरती डल्ला मारला. तर लाडेगाव येथील रामराव तुकाराम पाटील यांच्या घरातील अडीच तोळे सोन्याचे दागिने व पस्तीस हजार रुपयांवर चोरट्यांनी हात साफ केले. या दिवसाढवळ्या चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी कुरळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत व त्यांचे कर्मचारी हजर झाले. पुढील तपासासाठी ठसे तज्ज्ञ व श्वानला पाचारण करण्यात आलं. दोन्ही चोरीच्या ठिकाणी श्वान घराच्या अवतीभोवतीच घुटमळले. अधिक तपास पोलीस करीत आहेत. Yes News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
सुनील बळवंत गायकवाड, राहणार जक्राईवाडी. माझ्या घरी आज चोरी झाली. तरी मी शेतात गेलो असताना काम करण्यास आणि घरातील पण माझ्याबरोबर शेतात आले होते आणि आम्ही साडेनऊच्या दरम्यान शेतात गेलो आणि मोटर वगैरे चालू केली आणि मी नंतर लगेच परत आलो. अकरा वाजता आलो आणि घरी बघितलं तर माझा कडी कोयंडा कोयंडा उचकटून चोर आत शिरले होते आणि त्यांनी चोरी केलेली आहे. आणि ही माझ्या निदर्शनास आल्यावर मी कुरळप पोलीस स्टेशनला कंप्लीट केली आहे.